या मालिकेच्या 3 जानेवारीच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता क्षितिजाने स्वतःला आतल्या रूममध्ये बंद करून घेतलेली आहे. क्षितिजाने बंद केल्यावरती तिकडे आता आकाश आणि भूमी हे दोघं जण आलेले आहेत. क्षितिजा दार उघड, क्षितिजा दार उघड असं म्हणत ते आता क्षितिजाला बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण क्षितिजा काही दार उघडायला तयार नाही आहे. मग ऐक ना बाळा, दार उघड ना. तितक्यात तिथे मनूसुद्धा आलेली आहे. काय झालं ताई, काय झालं? यावरती आकाश म्हणतो, बघ ना मनू, क्षितिजा दार उघडत नाहीये. भूमीला खूपच काळजी वाटायला लागते की क्षितिजाला काय झालंय नक्की, का अशा पद्धतीने ती वियर्डली रिॲक्ट करते. आणि ती आता ओरडून ओरडून सांगत आहे, बाळा दार उघड, बाळा दार उघड, पण क्षितिजा ऐकायला तयार नाहीये. बरं, हे सगळं होत असताना मग आता भूमीला खूपच त्रास व्हायला लागतो. तिला आता श्वास फुलायला लागतो. तिला आता असं वाटायला लागतं काहीतरी आपल्याला वेगळंच होतंय आणि तिला धाप लागते. बरं, आता धाप लागल्यावरती भूमीला चक्करसुद्धा यायला लागते. मग आता भूमी खाली पड त्यावेळेला लगेचच क्षितिजाला आवाज जातो, कारण इकडे मानसी म्हणते, ताई काय झालं, ताई तू ठीक आहेस ना, ताई काय झालं, असं म्हणत मानसी आता इकडे भूमीला बोलत आहे. आणि त्याच वेळेला क्षितिजा बाहेर येते आणि त्यानंतर मग आता लगेचच आकाश म्हणतो, ये पिल्लू, ये पिल्लू इकडे, असं म्हणत तो आता क्षितिजाला बोलवतो. पण ती बिचारी खूपच घाबरलेली आहे. म्हणजे आपले आईबाबांनी काही चुकीचं जर का केलेलं नाहीये तर आपल्याला सिक्रेट लपवायला का सांगतायत हा विचार तिच्या मनातून जाता जात नाहीये आणि तिला काही कळत नाहीये. त्यावरती आकाश तिला समजवतोय, मानसी समजवते, भूमी समजवते, पण ती ऐकत नाही. ती खाली निघून गेलेली आहे. त्यावरती आकाश तिला सांगतोय, चल आपण छानपैकी बीचवरती जाऊया का फिरायला. त्यावरती ती सांगते, नाही, मला तुमच्यासोबत कुठेच यायचं नाहीये, मी अप्पू काकीसोबत आता बीचवरती जाणार आहे, असं म्हणत ती आता या दोघांना सुनावते आणि सुनावून तिकडून आता ती प्रेक्षकांनो निघून गेलेली आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत अपूर्वा आलेली आहे. अपूर्वा येते आणि ज्या ठिकाणी रागिणीची बॉडी आता किंवा ते सापळा जो काही रचलेला आहे, रागिणीचा नाहीच आहे तो, ॲक्च्युली कोणाचा वेगळाच आहे, त्या ठिकाणची माती आता उकरलेली तिला दिसते अंगणामधली आणि ती वॉचमनला बोलवते आणि वॉचमनला बोलवून सांगते, काय झालं हे, हे इथली माती कशी उकरलीत तुम्ही? यावरती तो सांगतो, नाही नाही, आम्ही नाही उतरली. अहो तुम्हाला माहिती आहे का, इथे ना एक कुत्रा येतो बाजूच्या इथला आणि तो रोज रोज इकडे येतो आणि रोज इथेच माती उकरत बसतो. आता काय कळायला मार्गच नाही आहे. इकडे आता लगेचच अपूर्वाला संशय आलेला आहे. ती लगेचच टीम बोलवते आणि इथे खड्डा खणण्यासाठी सांगायला लागते. इथे काय आहे हे तिला समजलंच पाहिजे असा ती विचार करते. आणि इथे गुलाबाची झाडं लावलेली आहे, म्हणजे मुद्दामच कुणीतरी हे सगळं आतमध्ये पुरलंय आणि ते उघडू नये या कारणास्तव गुलाबाची तिकडे आता झाडं लावण्यात आले. ही गोष्ट समजायला तिला काही वेळ लागत नाही आणि हे कुणी केलं असेल हे सुद्धा समजायला तिला काही वेळ लागत नाहीये. ती लगेचच आपली टीम बोलवून आता काही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर हे आता म्हणजे हे करणार म्हणजे करणार असं ती आपल्या टीमला तिकडे आता खड्डा खणण्यासाठी बोलवते. तोपर्यंत इकडे आता आलेली आहे ती म्हणजे रागिणी. रागिणी घेऊन आलेली आहे पौर्णिमा. पौर्णिमा म्हणते, आज काय झालं, आज इथे काय तमाशा होणार आहे, यावरती तुम्ही इथे कशासाठी आलात, असं ज्या वेळेला ती आता विचारती आहे आणि त्याच वेळेला आता रागिणी म्हणते, थांब पौर्णिमा, आज इकडे खूप मोठा ड्रामा होणार आहे, तू बघशीलच. आता ह्या म्हणजे महाजनांच्या घराची लक्तरं ही सगळी सगळी आता बाहेर पडणार आहेत आणि त्यामुळे चिंताच करायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता रेस्क्यू टीम आलेली आहे आणि ते लोक आता मोठ्या सुरक्षेमध्ये खड्डा खणायसाठी सुरुवात करत आहेत आणि घरच्यांना कुणालाच काही कळत नाहीये की नक्की झालंय तरी काय, अचानकपणे असं काय गोष्ट झाली की लगेचच इकडे आलेले आहेत पोलीस आणि पोलीस येऊन या अशा प्रकारचं हे करतायत, काही कळायला मार्ग नाहीये. आणि त्यानंतर सगळेजण बाहेर आले, काय झालं काय झालं असं म्हणत असताना मग आता पोलिसांची टीम या सगळ्यांना बाजूला करते आणि रेस्क्यू टीम आता आपलं सर्च ऑपरेशन सुरू ठेवते. त्यावरती बलदेव म्हणतो, अपूर्वाला काय चाललंय काय, अपूर्वा काय करते सू? इकडे आता भूमीसुद्धा विचारायला लागते, अपूर्वा काय आहे हे? यावरती मग आता ती सांगायला लागते, मुळातच काय माहिती आहे का, माणसांना जरी आपण फसवू शकत असलो ना तरी आपण मुक्या जनावरांना फसवू शकत नाही. माणूस जरी या सगळ्यामध्ये आता खोटं बोलला तरी मुकी जनावरं खोटी बोलत नाही आहेत. मुळातच इकडे एक बाजूचा कुत्रा आहे, तो सतत येऊन इकडे माती उकरत असतो आणि काहीतरी काढण्याचा प्रयत्न करत असतो. तो काय काढण्याचा प्रयत्न करत असतो ना हेच मला आता पाहायचं आहे आणि त्याचसाठी ही रेस्क्यू टीम बोलवली. यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट, तू हे सगळं करायच्या आधी आता आमच्याशी बोललीस का? म्हणजे तुला सर्च वॉरंट तर लागेलच ना, तुझ्याकडे आहे सर्च वॉरंट? सर्च वॉरंट नसताना हा असा प्रकार तू का करतेस? यावरती ती म्हणते, कोण म्हणतंय की माझ्याकडे सर्च वॉरंट नाहीये, मी सगळं जे काही काम आहे ना ते सर्च वॉरंटच्या शिवाय करत नाहीच आहे, सगळं काम लिगल आहे, लिगल, काहीही ह्याच्यामध्ये चुकीचं मी केलेलं नाहीये. असं तिने आता जे काही तिच्या हातामध्ये सर्च वॉरंट आणलेलं आहे ते सर्च वॉरंट ती आकाशभूमी या दोघांनाही दाखवते आणि हे बघा माझ्याकडे वॉरंट असल्याशिवाय मी कधीच काही करत नाही असं म्हणते. आता वॉरंट बघितल्यावरती आकाशला सुद्धा काही प्रेक्षकांना बोलता येत नाहीये किंवा आता काय बोलायचं त्याला काही कळायला मार्ग नाहीये. आणि त्यानंतर आकाश आता गप्पपणे जे समोर चाललंय ते सगळं सगळं आता निमूटपणे बघत बसलेला आहे. इकडे आता बलदेवच्या सुद्धा हातात काहीच राहिलेलं नाहीये. बलदेव सुद्धा आता हे सगळं बघतोय, त्याला जर का आधी माहिती असतं तर काहीतरी करता आलं असतं असा तो विचार करतोय. तोपर्यंत आता सगळेजण इकडे तिकडे खणतायत खणतायत खणता खणता अजूनही हाताला काही लागलेलं नाहीये. पण अचानकपणे आता ते लोक सांगतात की मॅडम अहो इकडे या, इथे ना एक बॉक्स आहे बॉक्स, आणि त्यावरती ती सांगते काढा की जे काही आहे ते तुम्ही बाहेर काढा असं म्हणत ती तो बॉक्स बाहेर काढायला सांगत आहे. ज्या वेळेला तो बॉक्स बाहेर काढला जातो आकाश आणि भूमी यांच्या चेहऱ्याचे रंग तर फारच उडालेले आहेत. त्यांना तर आता कळतच नाहीये की हे सगळं आपल्यासोबत काय चाललंय आणि त्या दोघांना धक्का बसलाय. भूमी आणि आकाश दोघं जण एकमेकांच्याकडे पाहतायत आणि आता काय नक्की करायचं किंवा हे सगळं काय चाललंय काहीच समजायला मार्ग नाहीये. प्रेक्षकांनो हे सगळं चालू असताना अचानकपणे आता म्हणजे इकडे तो बॉक्स निघालाय, बॉक्समधून सगळा कंकाल बाहेर निघालाय आणि सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसलेला आहे.
सगळेच जण आता खूपच गडबडलेले आहेत. नक्की हे काय घडतंय? सगळेजण घरात आलेत आणि त्यावरती मानसी म्हणते, काय ग ताई, हे सगळं काय आहे? म्हणजे आता आपल्या अंगणामध्ये हा असा बॉक्स पेरलेला आहे आणि आपल्याला याची काहीच माहिती नाही आहे. खरंच मला काहीच कळायला मागत नाहीये की हे सगळं काय चाललंय. यावरती आता इकडे अपूर्वा सांगते, या घराचे मालक मालकीण या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतात. आकाश आणि भूमी, तुम्ही दोघांनीच सांगायचं आहे की नक्की आता काय चाललंय, हे सगळा प्रकार काय आहे, असं म्हणत ती आता सगळ्यांना जाब विचारत असते. त्याच वेळेला आता इकडे एक हवालदाराला ती पॅड घेऊन यायला सांगते आणि त्या पॅडवरती, नोट पॅडवरती समोर ठेवायला सांगते. त्यावरती अथर्व म्हणतो, हे काय आता? आणि बलदेव म्हणतो, अगं हे काय चालवलेस तू? यावरती लगेच ती सांगायला लागते, कळेल तुम्हाला सगळ्यांना कळेल आता मी काय करते ते, असं म्हणत अपूर्वा आता इकडे सगळ्यांना स्तब्ध राहायला सांगते आणि तिचं काम ती सुरू करते. सगळ्यांना तिकडे ठेवायला सांगते तो नोटपॅड हातामध्ये. ती आता एक पेन घेते आणि ती सांगते, तुम्ही सगळ्यांनी इथेच उभं राहायचं आहे आणि मला सांगायचं आहे की बघा, म्हणजे हे घर कोणाच्या मालकीचं आहे? आकाश आणि भूमी. म्हणजे भूमिताई तर आता कुणाचीही परवानगी न काढता कुणाच्याही रूममध्ये कशाही फिरू शकतात, बरोबर आहे ना? जर त्या कुणाच्याही रूममध्ये कशाही फिरतात तर त्या मालकीण आहेत, म्हणजे त्यांना इथली सगळी इत्यंभूत माहिती असण्याची गरज आहे. त्यावरती मध्येच आता इकडे तो बलदेव, आणि काय चाललंय तुझं, हे सगळं का करतेस तू? या लोकांना त्रास देण्यासाठी नको करूस, अगं ह्यांनी काहीच नाही केलेलं आहे. यावरती ती म्हणते, हो का, त्यांनी काही नाही केलेलं आहे, मग त्यांच्या बंगल्याच्या आवारामध्ये हे सापडलं, मग त्यांनीच तर याची सगळी उत्तरं दिली पाहिजेत ना, दुसरं कोण याची उत्तरं देणार आणि दुसरं कोण येऊन याच्यामध्ये हे सगळं करणार आहे, त्यामुळे त्यांनी उत्तरं दिलीच पाहिजेत, असं म्हणत तिने आता तो नोटपॅड लावलाय. नोटपॅड लावून त्याच्यावरती आता हातामध्ये पेन घेतलाय आणि ती त्याच्यावरती उत्तरं लिहिते. त्याच्यावरती सगळ्यात पहिला प्रश्न लिहिते की बंगल्याच्या बाहेर हे सगळं पुरलं कुणी आणि गुलाबाची झाडं लावली कोणी? आणि ती आता आलेली आहे मानसिक. हे सगळं आता इकडे केलेलं असणार ह्याच लोकांनी ना, आणि त्यामुळे आता इकडे त्यांनीच उत्तर द्यायला पाहिजे. गुलाबाची झाडं पण त्यांनीच लावली आणि ती पण बरोबर त्याच्यावरतीच, मग कसं काय त्याच्यावरती बरोबर गुलाबाची झाडं लावण्याचं कारण तरी काय? म्हणजे आता हे सगळं कुणी केलंय? याच लोकांनी ना, आणि त्यांनी नाही केलं तर या घरातील लोकांना माहिती असायला पाहिजे हे कुणी केलं. मानसी तू बोल, मानसी तू सांग हे सगळं कुणी केलंय, आणि अथर्व तुला माहिती आहे का, तू सांग हे सगळं कुणी केलंय, असं म्हणत ती एकेकाला जाब विचारत आहे, पण कुणाकडेच याचं काही उत्तर नाहीये आणि त्यामुळे सगळेजण खूपच गडबडलेले आहेत, कुणाला काही सांगताच येत नाहीये. आणि त्यानंतर ती सांगते, हो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या इथे पुरलेलं आहे ते म्हणजे या दोघांनीच पुरलंय आणि ते कुणाला कळू नये या कारणास्तव यांनी आता इथे गुलाबाची झाडं लावलेत, जेणेकरून त्या गुलाबाच्या झाडांना काटे असतात आणि कुणीही तिकडे जाऊ नये. मग मात्र मानसीला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की मागच्या वेळेला त्या गुलाबांच्या झाडाच्या इथे आपण आपली अंगठी शोधण्यासाठी गेलो होतो. ती अंगठी शोधण्यासाठी ज्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला भूमीने ज्या पद्धतीने रिॲक्ट केलं होतं ती पद्धत तिला तेव्हा पण खटकलेली. ती तेव्हासुद्धा भूमीला म्हटली होती, तिने तेव्हासुद्धा भूमीला सांगितलं होतं की भूमिताई, काय असं वागलीस तू, असं का करतेस तू? यावरती भूमी म्हणते, काही नाही, ती झाडं मला आकाशने गिफ्ट दिलेली आहेत आणि तिथे काही करायला तो जाऊ नको. हे सगळं सगळं आता मानसीला आठवतं आणि ती विचार करते, का बरं ताईने त्यावेळेला मला असं तिकडे अडवलं होतं, मला खरंच काही कळायलाच मार्ग नाहीये. आणि ती विचारच करत बसते. हे सगळं चालू असताना मग आता पण ती कोणत्याही प्रकारचं उत्तर देत नाहीये. मला काहीच माहीत नाहीये याच मतावरती ती आता ठाम आहे, मला काही माहीत नाहीये काय इकडे चाललंय त्याच्याबद्दल, असं म्हणत ती आता आपलं मत ठामपणे मांडत आहे. बरं, हे सगळं होत असताना तोपर्यंत अपूर्वा मात्र काही आपला पिछा सोडायला तयारच नसते. अपूर्वा सांगते, ठीक आहे, मग आता ह्या घराचे मालक मालकीण यांनीच आता सगळ्यांच्या समोर आणावं की हे सगळं कुणी केलं असेल, काय केलं असेल. ठीक आहे, मी आता पाहते की बंगल्याच्या मागे गुलाबाची रोपं कुणी लावली आणि ती सगळी आकाश आणि भूमीने लावली, बरोबर आहे. मग आता हे लावण्यामागचं कारण काय आणि बरोबर त्या आता त्या ट्रंकच्या वरतीच कशी काय हे होती, तर ते सुद्धा आता इकडे यांनीच केलेलं असणार आहे. कारण काही झालं तरी सुद्धा या घरामध्ये कुणाचं चालतं किंवा या घरामध्ये कोण हे करतं हे सगळं सगळं करणारी व्यक्ती आकाशदादा आणि भूमिताई यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणी नाही आहे. आणि म्हणूनच आता हे सत्य समोर आलेलं आहे आणि हे सत्य समोर आल्यावरती मग मात्र कोणीच हे सत्य बदलू शकत नाही आहे. आता सगळं सगळं उघड होणार आहे. खरं तर ती सांगते की मागच्या वेळेला ज्या वेळेला मला आता सापळा सापडला होता त्या टाकीमध्ये, तेव्हा मी अथर्वसोबत त्याची आता DNA taste केली होती, बरोबर आहे. त्यावेळेला तुम्ही किती गहजब केलात आणि त्यावेळेला ती DNA taste negative का आली याचं कारण मला आत्ता कळतंय. कारण त्या टाकीतला जो काही हे होता ना, त्या टाकीतला आता तो जो सांगाडा होता तो सांगाडा तुम्ही आता बदलला. टाकीतला सांगाडा बदलून तुम्ही आता त्या ठिकाणी तो वेगळा सांगाडा ठेवलात आणि वेगळा सांगाडा ठेवून टाकीतल्या सांगाड्यामध्ये हा इथं आणून ठेवलात. म्हणजे आता दूध का दूध पाणी का व्हायला पाहायला वेळ नाही लागणार आहे, कारण आता हा सापळा रागिणी पटवर्धन यांचा आहे हे सिद्ध करायला मला काही वेळ नाही लागणार आहे, असं म्हणत मग खाली आता लगेचच तिने लिहिले की आकाश भूमीने रोपं लावली, रोपाच्या खाली पुरावा कोणी पुरला तर आकाश आणि भूमीनेच. त्यावरती बलदेव म्हणतो, हे बघ, मला काय वाटतं माहितीये का, तू त्याच्यावरती उगाचच आरोप करत आहेस असं मला राहून राहून वाटतंय. असं म्हटल्यावरती ती सांगते, उगाचच नाही बलदेव, माझ्याकडे पुरावा आहे, पुराव्याशिवाय तर मी आता काहीच बोलत नाही, असं ती म्हणायला लागते. आणि लवकरच सगळ्या गोष्टी सिद्ध होतील. जो पुरावा मी आता बोलतेय ना तो पुरावा लवकरात लवकर माझ्याकडे तर आता येणारच आहे. त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा आता आकाशभूमीला वाचणं खूप कठीण आहे, असं म्हणत ती आता चांगलंच सगळ्यांवरती प्रेशर करते. इकडे तोपर्यंत सगळ्यांना सांगत आहे, म्हणजे ह्या दोघांना बलदेव सांगतोय की तुम्ही मला का नाही सांगितलं की तुम्ही तिकडे रागिणी पटवर्धन यांचा आता हे पुरलायत म्हणून. यावरती आता इकडे रागिणी बाहेर आलेली आहे आणि तिला आता पौर्णिमा म्हणते, पण आई DNA taste केल्यावरती तर सिद्ध होईल ना की हा सापळा तुमचा नाही आहे. त्यावरती ती म्हणते, नाही, हे सिद्ध व्हायलाच नको आहे. आता अपूर्वापर्यंत सगळी माहिती पोचली पाहिजे की त्या दिवशी काय घडलं होतं माझ्यासोबत हे सगळं तिला कळलं पाहिजे.
तितक्यात अथर्व बाहेर आलाय. बहुतेक अथर्वने काहीतरी चुकीचं पाहिलेलं दिसतंय. अथर्वने कदाचित आता रागिणीला पाहिलेलं असू शकतं. इकडे आता लगेचच अपूर्वा सांगत असते, भूमिताई तुमचा खेळ संपला, काही झालं तरी सुद्धा आता सत्य समोर येणार म्हणजे येणारच.